कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
काल हनुमान जयंती संपूर्ण राज्यभरात अतिशय उत्साहात साजरी झाली. चैत्र शुद्ध पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी भगवान हनुमानाचा जन्म झाला. त्यामुळे चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती म्हणून ओळखली जाते. खेड तालुक्यातील कुंभारवाडा येथे ओम चैतन्य मित्र मंडळातर्फे हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. हनुमान मंदिरात षडोपचार पूजा, कीर्तन आणि प्रसाद वाटप केले गेले. त्यानंतर अनेक ठिकाणी हनुमानजींच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. याचा संपूर्ण आढावा घेतला आहे माझे कोकणने.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला जय जय हनुमान. खरंच संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हनुमान जन्मोत्सवाची जोरदार तयारी सुरू होती. हनुमान जन्मोत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा होता. अनेक भाविक हे आपल्या लाडक्या हनुमानाच्या जन्मोत्सवाची तयारी आहे उत्साहात देखील साजरी करतात. आणि अशात एकंदरीत आपण खेडमध्ये आहोत. खेडतील कुंभारवाड्यामध्ये एक पारंपरिक हनुमानाचं मंदिर आहे. इथे गेल्या अनेक वर्षांपासून अतिशय उत्साहामध्ये धामधुमीमध्ये हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. एकंदरीत ह्या संपूर्ण उत्सवाबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी संपूर्ण कुंभारवाडा असतील इथले हनुमान मंदिराचे जे यात्रा कमिटी संपूर्ण आहे. दादा, काय सांगशील, किती वर्षापासूनची ही परंपरा आहे, कशा प्रकारे आपल्या दिवसाचं नियोजन असतं आणि एकंदरीत काय सांगशील?
आमचं मंडळ आहे सन 2005पासून चालू झालं आहे. ही परंपरा आमची आज जवळजवळ 20 वर्ष कंप्लीट झाली मंदिराला. पहिलं आमचं इथे छोटंसं पाषाण होतं, मंदिर आमचं काही नव्हतं, खाली झाडाच्या खाली उभं पाषाण होतं. आता त्यांनी आम्ही जो मंदिर बांधल्यापासून जी रोषणाई केला नाही, इथं पहिलं काहीच नव्हतं. आता त्यांनी एवढं रोषणाई केला नाही की आम्ही तिकडं जी समोरची वाटच विसरून गेलो आहे, आम्ही बॅक साईडने यायला लागलो आहे आता. आता आम्हाला हेच आम्हाला वाटायला लागले की ही आमची समोरची साईड झाली म्हणून तर. आणि आम्ही कधी पण रात्री कधी पण येऊ. आता हा जो जल्लोष जो चालू आहे आमच्या मंडळाचा, म्हणजे आमच्या मंडळाचं नाव आहे ओम चैतन्य मारुती मित्र मंडळ वगैरे. आज म्हणजे अजून लोक जेव्हाची तशी थांबलेत, एवढी गर्दी चालू आहे ना की अजून 2 पंक्ती तिकडे उठतील, म्हणजे आम्हाला रात्री 2-3 वाजणारच आहे तिथे.
तरी किती भाविकांनी आतापर्यंत भोजनाचा किंवा महाप्रसादाचा लाभ घेतलाय?
अजूनपर्यंत 1000-1200 लोक गेली येऊन, 1000-1200 लोक येऊन गेली.
1200. दिवसाचा कार्यक्रम कशा प्रकारे असतो? खूप मोठ्या प्रमाणात पालखी देखील निघते, काय सांगशील याबद्दल?
सकाळी 6 वाजता मारुतीचं हे होतं, जन्मोत्सव होतो. त्याच्यावर आम्ही रात्री आदल्या दिवशी एक कार्यक्रम असतो आमच्याकडे की ते जागरण बोलतात त्याला. त्या जागरण म्हणजे की सकाळी लोक जागून की परत 6 वाजता कशी येणार, त्यासाठी मग आमची लोकं तिथेच थांबलेली असतात. मग परत ते 6 वाजता ते कार्यक्रम चालू होतं जन्माचं कालचं. त्यानंतर सत्यनारायणची पूजा असते. ते झाल्यानंतर लगेच आम्ही पालखी बाहेर काढतो. पालखी आमच्या एकवीराईचं मंदिर आहे तिकडे एक राऊंड मारून पूर्ण आमच्या गावाला सर्वांचे दर्शन, घरोघरी दर्शन घेऊन पालखी. मग आम्ही दुपारी 2-3 वाजता इथे येतो घरी. त्यानंतर मग आमचं परत हे महाप्रसादाचा कार्यक्रम रात्रीचं चालू होतं.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. एकंदरीत बघायला गेलं तर संपूर्ण राज्यामध्ये हनुमान जयंती अतिशय उत्साहात साजरी होताना असताना खेडमधील कुंभारवाडा येथील ओम चैतन्य मारुती मंदिरातर्फे ट्रस्टतर्फे अतिशय उत्साहात आणि अशी ते धामधुडकीमध्ये ही हनुमान जयंती उत्सव असेल हा अतिशय उत्साहात देखील साजरा केला जातो. एकंदरीत जर बघायला गेलं तर मंदिराचा स्वरूप जर बघायला गेलं तर आतापर्यंत हजारो भाविकांनी ह्या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपल्या लाडक्या हनुमानाची पालखीची प्रदक्षिणा या ठिकाणी पूर्ण केली जाते. संपूर्ण एकविरा नगर असेल ह्या ठिकाणी आपल्या हनुमानाची पालखी ही फिरवली जाते आणि आपल्या लाडक्या हनुमानाला एक आगळा वेगळा असा देखावा उभा करून लोक इथली जे मंडळी आहेत हे अतिशय उत्साहाने आपल्या हनुमंताचा कार्यक्रम हा साजरा करतात. कॅमेरामन दीप्तेसह मी शुभम, Maze Kokan, खेड.